ललित पाटील प्रकरणाची सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत पाठपुरावा करत राहू, असं सचिन अहिर म्हणालेले आहेत.
मला असं वाटते आता काल लक्षवेधी एवढी चालली होती, त्याच्यामध्ये जर समजा त्यांनी हे जर बोललं असतं तर आम्ही त्याला उत्तर दिलं असतं. आता सभागृहाच्या बाहेर काय बोललेत किंवा कसे बोललेत त्याचा संदर्भ काय हे मला माहीत नाही. आणि म्हणून तर आम्ही सांगतोय की नार्को टेस्ट करा. नार्को टेस्टमध्ये दूध का दूध पाणी का पाणी समोर मिळेल. नाशिकचा कारखाना कोणाचा होता, कोणाच्या आश्रयाखाली झालं, ससून डॉ ससून रुग्णालयामध्ये सात महिने ते कसे राहिले, येरवडा जेलमध्ये त्यावेळी कोण होते, काय होते, या सर्व प्रशासनाच्या सर्व गोष्टी बाहेर येतील.
देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तरात असं म्हटलं आहे, ललित पाटील हा काही व्याधीने त्रस्त असल्याचं त्यांनी त्या लेखी उत्तरात.
दुर्दैवी अशी आहे की कालच त्यांनी लक्षवेधीमध्ये सांगताना हे मान्य केलं की त्यांच्या व्याधी पाहिले तर माणूस उभा पण नाही राहू शकत. तर तिकडे मला वाटते छापील उत्तरापेक्षा जे वस्तुस्थिती काय त्याच्यावरती जे आहेत, आणि मला खात्री आहे की ललित पाटील प्रकरणामध्ये सखोल चौकशी होईल. ती सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही त्याचा पाठपुरावा आम्ही केल्याशिवाय राहणार.